Hello guys, welcome back to my Mossis channel. तो बेसिकली आता 12 वाजून गेलेत आणि आज आहे आराध्याचा बर्थडे. आता रात्रीचं आम्ही व्लॉगिंग करतोय.
शॉर्ट्स उभं घे ना.
फिश आहेत. हॅलो.
मला माहिती नाही चेंज केले.
आज हे सगळेजण आराध्याच्या बर्थडे साठी आलेले आहेत. ह्यांना उद्या स्कूलला जायचंय, कॉलेजला जायचंय.
मला उद्या
काय काय काय?
सगळं कामाला जायचे.
हा, हे कामावाले लोक पण आहेत इथे.
हे आमचे आई साहेब आहेत, ते घरीच बसणार आहेत, ते आजारी आहेत त्यामुळे.
आणि इथे आहे मेन बर्थडे गर्ल.
तोंडात बोटं घालत आहे. अरे बापरे, बघा सगळ्यांना हाय करत आहे आराध्या.
Hello. Oh my God.
हाय कर.
Hello. हा आहे आराध्याच्या बर्थडेचा केक आणि ही आहे आराध्या, जिला एकदम घाई होतीये ते केक खायची.
<laughs> सारखी घेत आहे. बघा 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 हिला बघा कसं थांबवून ठेवायचं बघा पटापट.